टम्म पोळी आणि मऊ लुसलुशीत कोणाला आवडणार नाही, तर त्याचीच आज आपण रेसिपी पाहणार आहोत. तर पीठ जर योग्य पद्धतीने मळलं तर पोळ्या देखील छान मऊ आणि लुसलुशीत होतात, दिवसभरापर्यंत त्या सॉफ्ट राहतात. तर त्यासाठीची जी रेसिपी आहे ती मी या अगोदर अपलोड केलेली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की पाहू शकता. तर आता आपण पोळी कशी बनवायची एकदम तेही छान आणि मऊ लुसलुशीत, तर त्यासाठी मी या ठिकाणी एक गोळा घेतलेला आहे. माझ्या पोळ्या थोड्याशा मोठ्याच असतात, एकदम छोट्या छोट्या फुलक्याप्रमाणे मी बनवत नाही. तर अशा पद्धतीने मी एक गोळा घेतलेला आहे, पिठामध्ये बुडवून थोडासा लाटून घ्यायचा आहे. त्यावरती आता आपण तेल लावणार आहोत आणि थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे. यामुळे काय होतं, पोळी छान फुलली जाते आणि त्याला छान पदर सुटतात. तर या पद्धतीने जर तुम्ही आतमधून थोडंसं जास्त तेल लावलं, म्हणजे एकदमच जास्त नाही परंतु थोडंसं जास्तीचं लावायचं आणि अशा पद्धतीने आपण त्याचा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि पिठामध्ये आपण तो फोल्ड बुडवून घ्यायचा आहे. आणि आता आपण ही पोळी लाटून घेऊया. जर तुम्ही या पद्धतीने पोळी बनवली तर खूप छान मऊ लुसलुशीत पूर्ण दिवसभरामध्ये टिफिनमध्ये एकदम छान आणि सॉफ्ट राहणार आहे. पोळी लाटताना आपण गोल गोल फिरवत फिरवत अशा पद्धतीने पोळी बनवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता, फिरवत फिरवतच मी बऱ्यापैकी पोळी मोठी लाटून घेतलेली आहे. आता आपण साईडनं थोडीशी लाटून घ्यायची आहे. सर्व बाजूंनी सारखी पोळी लाटली तर छान फुगते. तर या ठिकाणी आपली पोळी मस्त अशी लाटून झालेली आहे. आता आपण ती भाजायला टाकूया. तर या ठिकाणी सुरुवातीला आपण तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतरच आपण त्यावरती चपाती टाकायची. जर आपण तवा तापण्या अगोदरच चपाती टाकली तर ती तर ती वातड बनते. आणि चपाती भाजण्याची देखील एक पद्धती आहे, त्या पद्धतीने जर तुम्ही चपात्या भाजल्या तर नक्कीच तुमच्या चपात्या छान होणार आहेत. तर या ठिकाणी तवा गरम झालेला आहे, त्यावरती आता आपण चपाती टाकून घेऊया. चपातीला असे थोडेसे बबल्स आल्यासारखं झालं की आपण त्याची पलटी करून घ्यायची.
चपातीची पलटी करून घेतल्यानंतर आपण लगेच तेल लावायचं आहे. जास्त वेळ देखील वाट पाहायची नाही आणि ही जी चपाती आहे ती पूर्ण हाय फ्लेमवरती भाजायची आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने जर तुम्ही पीठ मळलं किंवा चपाती अशा पद्धतीने लाटली आणि याच पद्धतीने जर तुम्ही भाजल्या तर तुमच्या चपात्या नक्कीच खूप छान आणि मस्त अशा होणार आहेत. एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत अशी दिसत आहे पोळी. तर आपण सर्व बाजूंनी अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही या पद्धतीने चपाती लाटली आणि भाजली, ज्या ज्या मी तुम्हाला काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत याच पद्धतीने तुम्ही चपाती भाजणं जर भाजली तर नक्कीच तुमची चपाती छान आणि मस्त लुसलुशीत अशी होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.